माळी समाज स्मशानभूमी कंपाऊंड वॉलच्या कामाचा शुभारंभ आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे, विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते, माननीय नगरसेवक, माळी समाज युवक संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय बापू मेंढे यांच्या विशेष प्रयत्नानं समस्त माळी समाज मिरज शहरसाठी असणाऱ्या वकार भाग येथील माळी समाज स्मशानभूमी कंपाऊंड वॉल या कामाचा शुभारंभ आज मिरजेचे आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे, विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी, सांगली जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा श्रीमती जयश्रीताई पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. माळी समाज स्मशानभूमी गेली चाळीस वर्ष वकार भाग इथं असून यापूर्वी असलेल्या कंपाऊंड वॉलची दुरावस्था झाली होती. समाज बांधवांनी कंपाऊंड वॉल नवीन करण्याची मागणी संजय बापू मेंढे यांच्याकडे केली होती. माननीय नगरसेवक संजय बापू मेंढे यांनी महापालिकेच्या फंडातून विशेष प्रयत्न करून सदतीस लाख चारशे सात रुपये इतका भरघोस निधी मंजूर करून घेतला. या कामाचा शुभारंभ आज सोमवार दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी हजारो समाज बांधव आणि भगिनी यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी अखिल भारतीय माळी समाज उन्नती परिषदेचे अध्यक्ष विजय धुळबुळू, माजी अध्यक्ष बबनराव भंडारे, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, संभाजी नाना मेंढे, स्थायी समितीचे सभापती सुरेश बापू आवटी, मिरज शहर वीरशैव माळी समाज अध्यक्ष सहदेव कोल्हापुरे, उपाध्यक्ष अप्पासो धुळबुळू, उपाध्यक्ष गणपतराव मेंढे, माळी समाज युवक संघाचे अध्यक्ष बाबासाहेब आळतेकर, सर्व पदाधिकारी तसेच माळी समाजाचे गावकरी व समाज बांधव हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते.
मिरज शहरातील माळी समाजाच्या स्मशानभूमीच्या कंपाऊंड वॉलचा उद्घाटन समारंभ आज या ठिकाणी आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते, तसेच आमदार इद्रिसभाई नायकवडी व जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा माननीय जयश्री पाटील यांच्या उपस्थितीत व सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी पार पडला. या ठिकाणी चाळीस वर्षापासून आमची स्मशानभूमी या ठिकाणी आहे. त्या ज- त्या जमिनीच्या त्या स्मशानभूमीचे कंपाऊंड वॉल अतिशय खराब झालेले होते, त्याची दुरवस्था झालेली होती. समाज बांधवांनी नवीन कंपाऊंड वॉल करण्याची मागणी माझ्याकडे केली होती. त्याचा पाठपुरावा करून मी महापालिकेच्या माध्यमातून जवळजवळ सदतीस लाख रुपयाचा निधी मंजूर करून ते काम मंजूर करून घेतलं. त्याचा आज शुभारंभ या सर्वांच्या मान्यवरांच्या हस्ते व सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या थाटामाटात करण्यात आला.
त्याचबरोबर आता जी असणारी ही जी माळी समाजाची जागा आहे ही फक्त स्मशानभूमी आहे, ही फक्त वीस गुंठे आहे. आता समाज बांधव मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे, समाजाची घरं मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे ही जागा मोठ्या प्रमाणात आम्हाला आवश्यक आहे. ही जागा शासनाची असेल अथवा महानगरपालिकेच्या माध्यमातून ही आम्हाला समाजाला मिळवून देण्याविषयीची मागणी मी या ठिकाणी आज या सर्व नेते मंडळींना केलेली आहे. तसेच समाज बांधवांनी सुद्धा या ठिकाणी ही जागा मिळवून देण्याविषयी विनंती या सर्व मान्यवरांना केलेली आहे.